कारमधून आलेल्या दरोडेखोरांनी एका मोबाईल शॉपीच्या संचालकाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील 6 लाखाची रोकड पळविल्याची घटना वणी येथे घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कारमधून आलेल्या दरोडेखोरांनी एका मोबाईल शॉपीच्या संचालकाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील 6 लाखाची रोकड पळविली. तसेच त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन देखील लंपास केली. सोमवारी रात्री 9:30 वाजता येथील वसंत गंगा विहार परिसरात घडलेल्या या घटनेने शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी दरोडेखोरांचा शोध सुरू केला. दरम्यान मंगळवारी वणी पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतले असून उर्वरित चौघांचा कसून शोध घेतला जात आहे. आरोपींच्या शोधासाठी 4 पथकांचे गठन करण्यात आले आहे. वणी शहरातील ठाकूरवार कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या अंकुश मोबाईल शॉपीचे संचालक अंकुश बोढे हे सोमवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास व्यवसायाची 6 लाख रुपयांची रक्कम बॅगमध्ये घेऊन दुचाकीवर वसंत गंगा विहार स्थित घराकडे जात होते. दरम्यान वसंत गंगा विहार कॉलनीच्या गेटजवळ ते पोहोचले. याचवेळी मागून एका कारमध्ये आलेल्या तिघांनी त्यांचा रस्ता अडवून बॅग हिसकावली. अंकुश बोढे यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता लुटारूंनी कारमधून चाकू काढून अंकुशच्या पोटावर लावला. त्यानंतर अंकुश बोढे यांच्या गळ्यातील सोन्याची चेन तोडून त्यांनी कारमध्ये बसून पळ काढला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे घाबरलेल्या अंकुश बोढे यांनी तात्काळ आपल्या भावाला या घटनेची माहिती दिली. त्यानंतर घटनेबाबत पोलिसांना सूचना देण्यात आली. घटनेचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे व ठाणेदार अनिल बेहरानी यांनी तात्काळ हालचाली करून सर्व मार्गावर नाकाबंदी केली. तसेच वरोरा, मारेगाव, चंद्रपूर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलीस पथकासह उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे स्वतः लुटारूंच्या शोधात निघाले. या प्रकरणी वणी पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध 309 BNS अन्वये गुन्हा दाखल केला आहे.
अल्टो कार होती त्यांच्याकडे आणि ते कारमध्ये तोंडाला स्कार्फ बांधून बसलेले होते. आम्ही घराकडे जात असताना आमच्या बाईकला त्यांनी आपली कार आडवी काढली आणि कारमध्ये निघून आमचा पाठलाग केला. जसं मला दिसलं ते की स्कार्फ बांधून आहे चेहऱ्याला, त्यावेळी मी तिथून पळ काढला, पण माझ्या हातामध्ये मोबाईल, बॉटल आणि बॅग हे सगळे असल्यामुळे मी जास्त दूर जाऊ नाही शकलो. त्यांनी मला तिथून 20-20 फुटाच्या अंतरावर पकडले. तिथं आमची हातापाई झाली थोडी. त्यांनी माझ्यावर चाकून वार करण्याचा प्रयत्न केला. मी ते वार चुकवत त्यांच्याकडून कसं तरी मी सुटका केली आणि त्यानंतर मी तिथं आरडाओरड पण केला. तर त्यावेळी नंतर अजून त्यांनी बॅग तर घेतली माझी पैशाची. बॅग घेतल्यानंतर अजून त्यांनी कारमध्ये बसून माझ्या अंगावर कार आणण्याचा प्रयत्न केला. तर मी एका झाडाचा सहारा घेऊन आडवं झालो. त्याच्यानंतर अजून ते समोर जाऊन अजून माझ्या अंगावर कार घेऊन आले. असं करत मग त्यांना जेव्हा तिथं थोडा आक्रोश जास्ती जमा होताना दिसला तर त्यांनी तिथून पळ काढला आणि ते पळ काढून सरळ बामणघाट रोड पकडून असे आंबेडकर चौक ते तिलक चौककडे, तिलक चौककडून आता तुम्ही सांगत आहे की नांदेड रोडनी असं बायपासने गेले म्हणून, अशा पद्धतीने ती घटना माझ्यासोबत काल रात्री घडली. चेन हिसकावली, चेन तिथंच पडली होती आणि रोख रक्कम 6-7 लाख रुपयाची, 6 लाख रुपयाची रोख रक्कम होती, ती त्यांनी बॅगमध्ये होती, ते बॅगच हिसकावून घेतली. म्हणजे बॅग हिसकवल्यानंतर सुद्धा त्यांचं म्हणजे मोटिव्ह काय होता काही समजलं नाही, कारण की त्यांनी दोन वेळा माझ्या अंगावर गाडी आणण्याचा प्रयत्न केला.